कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झाले ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
पण आता भुजबळ काउंटर करतायत आता उद्याला पण त्यांनी नगरमध्ये यलगार.
नाही, मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी याला कोणाची सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत. तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ती तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत.
मात्र यामध्ये जरांगे पाटील साहेब,
हा,
भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी करतात त्यांच्याच मंत्रिमंडळात.
सरकारने निर्णय घ्यावा. काय
मराठा आरक्षणावरून.
साहेब या मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मनोज जरांगे पाटील फसले का फसवले गेले सरकारकडनं?
काय माहिती.
कारण की त्यांनी आनंद उत्सव देखील साजरा केला, परत उपोषणाला बसला.
कुणाची शपथ पुरी झाली?
हे बघा, प्रश्न असा आहे, मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते, परंतु तेच सत्य असतं.
कोणाची शपथ म्हणजे.
राजसाहेब, राज्यात आपण टोलचं आंदोलन केलं, त्यानंतर राज्यातला राज्य सरकारचा जो टोल होता तो बंद झाला. आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि एम एस आर डी सी यांचे टोल हा मोठ्या प्रमाणात.
मी तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला जरा टोलच्या बाबतीत परत एकदा सांगतो.